नमस्कार, महागौरी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या आगरी कोळी पद्धतीच्या पिठी बनवूया. त्यासाठी मी रात्रभर 3 वाट्या तांदूळ भिजत घातले होते. सकाळी ते मी पाणी काढून चांगले धुवून जाळीमध्ये काढून घेतले, ते पाणी निघण्यासाठी. हे बघा, आता हे आपण चांगलं कढईमध्ये कमी आचेवर भाजून घेऊया. हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे चमचा, आणि ते खाली चिकटतात. छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे, हळूहळू असे कमी आचेवर भाजून घ्यायचे. हे बघा, सध्या हे असे ओले आहेत म्हणून लागलेले आहेत. काही वेळाने ते थोडे सुकतील, तसेच ते चिकटायचे जास्त कमी होते. हे बघा, हे आता थोडे मगाच्यापेक्षा आता थोडे कमी चिकटतायत. हे बघा, हे असेच सर्व व्यवस्थित खालून वगैरे नीट असे मिक्स करून घ्यायचे, नीट हलवायचे, सगळीकडून नीट व्यवस्थित हलवत राहायचे चमचा. हे बघा, आता हे व्यवस्थित थोडे सुट्टे झालेले आहेत. आता हे अजून थोडेसे भाजून आपण गॅस बंद करूयात. हे बघा, आणि आता हे चांगले व्यवस्थित भाजून झाले की मी हे थंड करणार आहे आणि थंड करून झाल्यावर ते मी मिक्सरमध्ये फिरवणार आहे आणि त्याचं पीठ बनवून घेणार आहे. पीठ एकदम बारीक करून नाही घ्यायचं, बारीक असा रवा येतो ना, असं बारीक तांदूळ ते मिक्सरमध्ये आपण करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे हे. हे बघा, मी आता याची पिठी बनवलेली आहे. हे बघा, पूर्ण याचं पीठ केलेलं नाही आहे. हे बघा, हे छान असं भाजलेलं गेलेलं आहे आणि छान दळलं गेलेलं आहे. हे बघा, हे पीठ पण असंच पाहिजे, एकदम पीठ त्याचं करायचं नाही आहे, असं थोडं जाडसर ठेवायचं. आता मी त्याच्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. मी काळा गूळ वापरलेला आहे, त्याच्यामध्ये पिवळा गूळ पण येतो, तुम्ही तोही वापरू शकता.
वेलची पावडर घेतलेली आहे, जायफळ आणि वेलची पावडर. मी थोडीशी त्याच्यामध्ये चमचाभर साखर टाकलेली आहे. साखर टाकायची असं ऑप्शनल आहे, मला आवडते म्हणून मी टाकलेली आहे. हे असे नीट व्यवस्थित सगळे मिक्स करून घ्यायचे. अर्धा किलो तांदळाला मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोच्या कमी थोडा गूळ येतो. हे बघा, हे असे नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मी याच्यामध्ये थोडं थोडं करून दूध घालतीये. तुम्ही दुधाऐवजी पाणी पाहिजे तर पाणीही घालू शकता, पण दूध टाकल्यावर ते छान लागते आणि हे पौष्टिक आहे. ही जी पिठी मी बनवतीये, लाडू बोला किंवा पिठी बोला तुम्ही, हे खूप पौष्टिक आहे. मी थोडं थोडं करून त्याच्यामध्ये दूध टाकतीये. मला पूर्ण पिठी बनवण्यासाठी एक डाळीचा चमचा एवढा दूध लागलेला आहे. हे असं मिक्स करायचं आहे हळूहळू, जास्त दूध पण नाही टाकायचं. हे बघा, मी अजून थोडं दूध घेतलेलं आहे. हे असेच हळूहळू हे मळायचे. हे असे नीट व्यवस्थित एकजीव करून टाकल्यावर हे बघा, मी अजून थोडंसं घेतलेलं आहे. हे बघा, हे तुम्ही घरी नक्की बनवून बघा. आणि आपण बाहेरचं काहीतरी गोड आणतो, त्याच्याऐवजी हेही घरी बनवून ठेवलं तरी खायला जेवणानंतर किंवा कधीही गोड खायची इच्छा झाली तरीही खायला खूप चांगले आहेत. आणि तांदूळ तसे भाजून ठेवले तर आपले आरामात ते तसे राहतात, कधीच खराब होत नाही ते. 1.5-2 महिने पण आपण काही आपण भाजून ठेवले, तसे वाटून ठेवले तरी ते आपण आरामात डब्यात भरून ठेवू शकतो. त्याची पेजही बनवतात, त्याला भुजाची पेज पण म्हणतात. हे बघा मी कशी पिठी बनवतीये आणि खूप सोपं आहे बनवायला आणि फटाफट होत आहेत. तुम्हाला पाहिजे तर त्याचे तुम्ही लाडू पण बनवू शकता. याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही ड्रायफ्रूटही घालू शकता.
आणि एक खूप छान लागतं. ती पिठी फक्त बनवायला जरा वेळ जातो आहे, पण हे लाडू बनवायला बिलकुल पण वेळ नाही लागत. मग तांदूळ असे आधीच भुजून ठेवले, भाजून ठेवले ते तरीही चालतं आहे. हे बघा, आता मी याचे तुम्हाला लाडूही बनवून दाखवते. हे बघा, आता हे किती लवकर होत आहेत लाडू तेही तुम्ही बघा. हे बघा, हे मी फक्त 3-4 वेळा त्याचा लाडू बनवून घेतलेले आहे आणि लगेच ते रेडी आहे. हे आमची आगरी कोळ्यांची पारंपरिक पद्धतीचे लाडू आहेत. हे बघा, ही खूप छान आणि खूप लवकर बनणारी, झटपट बनणारी रेसिपी आहे. फक्त तांदूळ भाजायला वेळ लागतोय, पण तांदूळ तुम्ही अगोदरही भाजून ठेवू शकता. आणि ती अशी तुम्ही पेज वगैरे आपण तांदळाची बनवतो लहान मुलांना किंवा कशाला, आपण ते तसे त्या पेजेचा उपयोग त्यासाठी करू शकतो, पेज वगैरे बनवून किंवा लाडू बनवून. तुम्हाला लाडू नाही बनवायचे तर असे पण तुम्ही ते मिक्स करूनही खाऊ शकता. हे बघा, त्यांचा शेप बघा, हेही सुंदर शेप आहे आणि लाडूही खूप छान आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि कळवा मला की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. ही रेसिपी तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करा, ही बनवा. नमस्कार.